नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई यांच्या अंतर्गत पोलीस आयुक्तालय बृहन्मुंबई यांच्या अंतर्गत 28 जानेवारी 2026 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. मुंबई पोलीस भरती 2024-25 अंतर्गत शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरता पोलीस बंदोबस्त पुरवण्याबाबत आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर बृहन्मुंबई पोलीस भरतीसाठी 2024-25साठीच्या भरती प्रक्रियेअंतर्गत उमेदवाराची शारीरिक व मोजमाप मैदानी चाचणी 11 फेब्रुवारी 2026 रोजीपासून घेण्याचे प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने नायगाव दादर येथील मैदानावर महिला उमेदवारांची मैदानी चाचणी तसेच मरोळ येथील मैदानावर पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे. तर मैदानी चाचणीकरता नायगाव दादर येथील मैदानावर सुरुवातीला 2 दिवस व प्रतिदिन 25,000 म्हणजे सॉरी 2-2,500 महिला व उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर प्रतिदिन 5,000 महिला उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. तसेच शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरता मरोळ येथील मैदानावर सुरुवातीला 2,500 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर प्रतिदिन उमेदवारांच्या संख्येत वाढ करण्यात येत असे 9,000 उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. तर त्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर त्या अनुषंगाने तिथं लावण्यात येणाऱ्या बंदोबस्तासंदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरती बृहन्मुंबई याच्यासाठी अर्ज केलेला आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching.